सर, आमचा देखील तालुका कणकवली असल्यामुळे आम्हाला नेहमीच अभिमान वाटलेला आहे की आपण कणकवलीमध्ये आलात आणि शिडवणेच्या माध्यमातून सातत्याने यश कणकवली तालुक्याला मिळाले. आपल्या शाळेमुळे चॅम्पियनशिप मिळाली कणकवली तालुक्याला असेल तर तो प्रसंग नेमका सर काय आहे?
दोन हजार तेरा बारा तेराची घटना आहे. म्हणजे एवढी वर्ष झाली स्पर्धा सुरू होऊन माझ्या कणकवली तालुक्याला चॅम्पियनशिप मिळालेली नव्हती. मनातून हुरहुर होती, कारण मी एक चार पाच वर्ष त्या ठिकाणी काम सुरू केलेलं होतं आणि इच्छा होती की आपण काही झालं तरी एकदा तरी चॅम्पियनशिप मिळवून द्यावी कणकवली तालुक्याला. आणि तो क्षण माझ्या जीवनातील महत्त्वाचा क्षण त्या ठिकाणी आला. आणि त्यावेळेस स्पर्धा चालू होत्या बारा तेराच्या दरम्यान आणि आमच्या शिडवणीचे चारही संघ जिल्ह्यासाठी आलेले होते आणि त्या ठिकाणी चारही संघ प्रथम क्रमांकाने विजयी झाले.
वा.
आणि खरोखरच ऐतिहासिक हॅट्रिक म्हणावे असं मला या ठिकाणी वाटतं की आतापर्यंत कुठल्याही शाळेनं किंवा कोणत्याही संघ कोचनी असं यश कधीच मिळवलेलं नाही. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी वैयक्तिकमध्ये सुद्धा माझे त्यावेळेस विद्यार्थी एक लांब उडीला आला एक आणि एक धावण्यामध्ये आलेला. त्यानंतर रिले संघ माझा त्या ठिकाणी प्रथम क्रमांकाने मोठा गट आलेला, लहान गट द्वितीय क्रमांकाने आला. अशा पद्धतीनं जवळजवळ तेहतीस गुण माझे या शाळेने एकट्यानं जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये मिळवले.
वा, छान छान.
आणि त्यावेळी मला आठवतं की सत्तेचाळीस गुणानं आम्हाला जनरल चॅम्पियनशिप कणकवली तालुक्याला मिळाली.
वा, अभिनंदन सर.
त्यावेळचे अध्यक्ष आदरणीय रंजन राणे साहेब यांनी सुद्धा येऊन शाळेमध्ये आमचं अभिनंदन केलं.
वा.
त्यानंतर आमच्या विभागाचे प्रमुख पंचायत समिती सदस्य त्यावेळचे आदरणीय बाळा जठार आणि त्या गावाचं वैशिष्ट्य एवढंच की मुलं विजयी झाल्यानंतर फटाक्या वगैरे मारणं आणि मुलांना गोडधोड खाऊ देणं हे वैशिष्ट्य अजूनही मला आठवतं.
वा वा वा. आठवतं आठवतं आठवतं.
सर, हे सगळं चालू असताना, होत असताना असे काही विद्यार्थी आपले आहेत की जे खो खोच्या मार्फत किंवा इतर खेळांमध्ये राज्यस्तरावरती, विभागावरती किंवा पुढे खेळले, असे काही विद्यार्थी आपले झाले आहेत का?
त्या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय पातळीवर माझे खेळणारे दोन खेळाडू आहेत, एक वैभव पाटणकर आणि सुशांत तांबे.
छान.
आणि लहानपणापासूनच त्यांना उत्कृष्ट खेळ करायचे ते.
वा.
आणि मला अभिमानानं सांगूचं वाटतं की मी एवढ्या पंचवीस वर्षाच्या सेवाकालामध्ये क्रीडा विभागाच्या आणि हे उल्लेखनीय यश मला प्राप्त झालं.
प्राप्त झालेलं आहे.
त्यामुळं या दोन खेळाडूंचं या ठिकाणी नाव घेणं गरजेचं आहे.
वा वा
त्यांच्यासोबत आमच्या गा त्या गावचे सरपंच रवींद्र शेट्टी किंवा जिल्हा परिषद सदस्य आपले बाळा जठार, त्या शाळेचे सध्याचे मुख्याध्यापक कुबल गुरुजी आहेत. अजूनही ते मला आदरानं त्या ठिकाणी बोलवतात आणि मुलांना बक्षीस वितरण वगैरे करतात.
वा.
आणि कालच परवा बैलगाड्याच्या शर्यती झाल्या राज्यस्तरीय आणि त्या ठिकाणी मला पंच म्हणून बोलवलं आणि त्या ठिकाणी उत्कृष्टपणे काम केलं.
अरे वा, अभिनंदन. छान.
त्याबरोबरच सेवानिवृत्तीचा क्षणसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी साजरा केला आणि हे जीवनातलं माझं यश मी मानतो.
साजरा केला. छान छान. सर, एवढं सगळं यश आपल्याला मिळालं आणि आपली सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ही दैदिप्यमान कामगिरी आहे, आम्हा सगळ्यांना त्याचा अभिमान आहे. या सगळ्या यशाकडे आपण कसे पाहताय?
तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो की मला दोन हजार चौदामध्ये साने गुरुजी आदर्श पुरस्कार मला सांगवाडी येथे मिळाला.
छान
त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये जिल्हा परिषदचा आदर्श पुरस्कार मिळाला आणि दोन हजार सोळामध्ये आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्याकडनं राष्ट्रीय पातळीचा पुरस्कार मला मिळाला.
छान.
असे अनेक पुरस्कार मला या कार्यातून मिळाले आणि मी त्या सर्व पुरस्कार वितरण करणाऱ्यांचं या ठिकाणी मी धन्यवाद मानतो. आणि हे सगळं यश मिळवण्यासाठी जे माझे गुरुवर्य आता नाही आहेत, परंतु मी माझ्या आईवडिलांना
बोला बोला सर, बोला. आपण भावनिक होऊया नको, बोला.
तसेच
बोला सर, बोला.
माझ्या विद्यानिकेतनचे प्राचार्य कैलासवासी साळुंखे सर,
बोला सर, बोला बोला बोला.
त्यानंतर डी एडचे प्राचार्य लोके साहेब, त्यानंतर माझे जिवलग मित्र विजय माने यांचं या ठिकाणी मी स्मरण करतो. आणि त्यानंतर मी एवढं सांगू इच्छितो की आठ शाळा माझ्या झाल्या आणि आठ शाळेमध्ये जवळजवळ छत्तीस शिक्षक मला मित्र म्हणून लाभले. त्यानंतर विस्ताराधिकारी म्हणून आठ साहेब लाभले, त्याच्यानंतर केंद्रप्रमुख म्हणून दहा लाभले. आणि याच्यामध्ये सर्वात विस्ताराधिकारी म्हणून उल्लेख या ठिकाणी करावा लागतो मला ते खेडचे कांबळे साहेब, त्यानंतर राजापूरचे महाकाळ साहेब, त्यानंतर केंद्रप्रमुख म्हणून या ठिकाणी उल्लेख करावा वाटतो ते नरेर आसाम सर, केंद्र कुंभवडे, त्यानंतर लोरे हेळवाडीचे केंद्र प्रमुख आदरणीय तांबे सर, आणि त्यानंतर माझे शिक्षक मित्र मुख्याध्यापक म्हणून डोईफोडे सर, होळकर सर, त्यानंतर सहकारी शिक्षक प्रकाश नारकर सर, केसरकर सर, त्यानंतर माझ्या सध्या शाळेतले राहुल अस्पतवार सर आणि खा यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी हे यश इथपर्यंत आणू शकलो.
थांबा सर.
त्यामुळं या सर्वांचे मी मनपूर्वक ऋणी आहे आणि या ठिकाणी मी पूर्णविराम देतो.
छान.
धन्यवाद.